रेवा आणि प्रतीक संध्याकाळी निवांत बसले होते. तिने विषय काढला, अहो पूजा मला भाईसाठी योग्य वाटते. त्याला ती समजून घेईल आणि एकत्र कुटुंबामध्ये मिळून मिसळून राहील. तुम्हाला काय वाटतं? हा विचार तुझ्या डोक्यामध्ये येणार ह्याची कल्पना होतीच मला. काल तू ज्या प्रकारे तिच्याकडे पाहत होतीस. पण रेवा, शिंदे घराणे आणि ते मध्यमवर्गीय कुटुंबातील, मला भेदभाव मुळीच करायचा नाही. आपण सुशिक्षित लोक आहोत. पण तुझ्या माहेरकडले तिला स्वीकार करतील का हा विचार कर. पूजाला त्या वातावरणाची सवय नाही. पुढे जाऊन तिला काही का बोलायला नको. मी घरच्यांशी बोलते ह्यावर मुलगी चांगली असेल तर ते मान्य करतील. राहिला प्रश्न आत्याचा, पण स्थळ तुम्ही आणले म्हणून तीही काही बोलणार नाही. पाहू, मी दिलीपशी एकदा बोलून पाहतो. राघवला उद्या घरी बोलाव. प्रतीक बोलला. प्रतीकने दि दिलीपला कॉल करून सांगितले, उद्या सियाला घरी घेऊन ये. असे बोलून त्याने फोन ठेवला. दुसऱ्या दिवशी सगळे रेवा प्रतीककडे जमले. राघव, तुला पूजा पसंत आहे का? रेवाने तुला सांगितलेच असेल. प्रतीकने डायरेक्ट त्याला विचारले. त्याने एक नजर रेवाकडे टाकली. पूजाला त्याने कुठे पाहिले ती त्याला आवडली अन तो लग्नासाठी तयार आहे. रेवाने राघवच्या मनातले सगळे प्रतीक, दिलीप आणि सियाला सांगितले. आधी सगळे गोंधळले पण प्रतीक हसला, अहो राघवसाहेब, आधीच मनातले सगळे बोलला असतात तर तुमचं लग्न एवढ्यात झालं पण असते. दिलीप आणि सिया थोडे गोंधळलेले वाटत होते. त्यांची सोयरीक जोडीची म्हणजे मानसन्मानापासून सगळे करावं लागल. राघव चांगला मुलगा आहे पण तुमच्या तोलामोलाचे आमचे घराणं नाही. माझ्या आई वडिलांना लग्नाचा खर्च परवडणार नाही. तुमच्या अपेक्षा असतील लग्नासाठीच्या. सिया स्पष्ट शब्दात बोलली. पुढे जाऊन काही प्रॉब्लेम नको हेच तिला वाटत होतं. प्रतीक राघवकडे पाहत होता. तो काय उत्तर देतो ते त्याला जाणून घ्यायचे होते. शेवटी लग्नामुळे दोन कुटुंब सुद्धा एकत्र येणार होते. सिया, तुम्ही काळजी करू नका. पूजा मला आवडली आहे आणि लग्न काय आम्ही मंदिरात जाऊन करू. पण माझ्या घरच्यांनी माझ्या लग्नासाठी खूप स्वप्न पाहिले आहे. त्यांना दुखावणंही मला जमणार नाही. पूजाला फक्त लग्नात उभे करा, बाकी मला काही नको. पूजाच्या आई बाबांना लग्न खर्चाचा कोणताच भार आमच्याकडून दिला जाणार नाही ही जबाबदारी माझी राहील. हुंडा घेणं हे आमच्या परंपरेच्या बाहेर आहे. लग्नाची जी काही हौस आहे ती मी पूर्ण करेल. कोणी दुखावले जाणार नाही हा माझा शब्द आहे. तुमचा निर्णय विचार करून कळवा. माझी कोणतीच बळजबरी नाही. पूजाला मी कायम सुखी ठेवेन. किती काही झाले तरी तिला अंतर देणार नाही. आणि हो, तुमचा होकार असेल तर मला पूजाला भेटायचे आहे. तसे तिला सांगा प्लीज. एकदा तिच्याशी बोलून मी ह्या सगळ्या गोष्टी स्पष्ट करू इच्छितो. सगळे जेवण करून घरी येतात. पूजा आणि तिच्या घरचे होकार देतील का या विचारात तो आपल्या कामात व्यस्त होऊन जातो. दोन दिवसांनी प्रतीक आणि रेवा शिंदे निवासमध्ये येतात. पूजाचे स्थळ राघवसाठी योग्य आहे पण ते मध्यमवर्गीय कुटुंब आहे हे सगळ्यांना बोलावे की नाही विचारात असताना आजोबा त्यांना रूममध्ये बोलावून घेतात. प्रतीकराव, खूप विचार चाललेत डोक्यात. त्यांची वाट मोकळी करा. बोला जे काही मनात आहे ते. आमचा नातू काय स्वतःहून बोलणार नाही. आजोबा हसतच बोलले. एकदा राघवच्या खोलीत जाताना त्याला मोबाईलमध्ये फोटोशी बोलताना आम्ही ऐकलं होते.
तो हे वैभव उभं करण्यासाठी अतोनात प्रयत्न करतोय. स्वतःच्या सुखाचा विचार न करता. आम्ही तुमच्या आजीला सांगून त्याच्याही नकळत फोटोतल्या मुलीची माहिती काढून घेतली आहे. आमची ओळख सगळीकडे आहे प्रतिकराव. आता काय वय झाले म्हणून आम्ही कामात लक्ष देत नाही. आजोबा आणि प्रतीकचे बोलणं चालू असते. थोड्या वेळाने दोघेही बाहेर येतात. आजोबांनी विषय काढला. प्रतिकरावांनी राघवसाठी स्थळ आणले आहे. मुलगी राघवला हवी तशीच आहे. जीव लावणारी. राघवसोबत आपल्यालाही जीव लावेल पोरगी. पण मध्यमवर्गीय कुटुंब आहे. त्यांना जसं जमेल तसं ते लग्न लावून देतील ते. आणि राघवला आवडली आहे म्हणजे सगळ्यांनी तिला मनापासून स्वीकारावे. सगळ्यांना मान्य नसते पण आजोबा समजावून सांगतात. तसे सगळे तयार होतात. कधी जायचे मुलगी पाहायला? मंगलताई खुश होऊन विचारतात. जाऊयात लवकर. पण तुमच्या लाडक्या सुपुत्राने अट ठेवली आहे. देवा, कसा आहे हा मुलगा? सुमन काकू बोलली. त्याला पूजाला भेटायचे आहे आधी. तिच्याशी सगळे बोलून स्पष्ट करणार. तिचा होकार असेल तरच पुढे लग्न होईल. रेवा बोलली. रात्री राघव घरी येतो. आजोबा त्याच्या खोलीमध्ये जाऊन त्याला मिठी मारतात. डोक्यावरून हात फिरवून स्वतःच्या खोलीमध्ये जातात. तोही फ्रेश होऊन खाली येतो. सगळे निवांत बसले असतात. इकडच्या तिकडच्या गप्पा होतात. काय मग राघव, मुलगी पाहायला कधी जाऊयात? राघवचे काका प्रतिकरावनी स्थळाबद्दल सांगितलं आम्हाला. दामोदरराव काका बोलले. आम्हाला काही हरकत नाहीये राघव. सुमन काकू राघव थोडा गोंधळून जातो. पूजाला भेटण्याआधीच दीदी आणि जिजूंनी घरी सांगून टाकले. ताई आता तयारी करायला घेऊयात आपण. म्हणता म्हणता लग्नाचा दिवस येईल. रोहिणी राघवची छोटी काकू. राघव उभा राहतो. मला काहीतरी बोलायचे आहे. तुला काय झाले? तू काळजी करू नकोस. आम्हाला माहीत आहे त्यांची परिस्थिती. आनंदराव राघवचे काका. मी पूजाला भेटणार आहे. तिच्याशी सगळे क्लिअर करणार आहे. तिला जर मान्य असेल तरच हे लग्न होईल. तिच्या घरच्यांशी कोणीही संपर्क करायचा नाही. राघव गंभीर आवाजात बोलून मोकळा झाला. त्याने ते वागणे कोणाला आवडले नाही. तुला जे वाटतं तू तसाच वागतोस. राघवची आई रागात बोलली. आई, मला ह्या विषयावर आता तरी बोलायचं नाही. हे बोलून तो त्याच्या खोलीमध्ये निघून जातो. अहो ताई, राघवचं बरोबर आहे. एकदा भेटून घेऊ दे त्याला. त्याने स्वतःहून पूजाला भेटायचे ठरवले आहे म्हणजे काहीतरी विचार केला असेल. घरात आलेली मोठी सूनच नीट पाहून केली नाही तर पुढे जाऊन सगळे आपापल्या मर्जीने वागतील. सुमन बोलली. अगं मला पटतंय गं त्याचे. पण त्याला कामातून वेळ मिळत नाही आणि आलेल्या स्थळांना अशी अट योग्य वयात लग्न झाले पाहिजे. शेवटी मला त्याची काळजी वाटते. मंगलताई बोलल्या. शेवटी राघवचा निर्णय सगळे मान्य करतात. पूजा, अजून काही प्रश्न आहे का? राघवने विचारले. काही नाही. पूजा बोलली. तुला स्वयंपाक येतो का? त्याने हसत विचारले. येतो. रोज काहीतरी शिकत असते. परफेक्ट येतो असे खोटं मी बोलू शकत नाही. पण समोरच्याला उपाशी तर नक्कीच नाही ठेवणार. तिनेही हसून उत्तर दिले. चांगले आहे म्हणजे उपाशी झोपायची वेळ कधी येणार नाही एवढं तरी दिसतंय. राघव बोलला. पूजाने गडबडून गेलेले एक्सप्रेशन पाहून त्यावर तो मोठ्याने हसला. तुम्हाला हसताही येतं का? हो मग? तुला वाटलो तसा फक्त रागीट नाही मी. समोरचा माणूस पाहून माझी रिॲक्शन ठरलेली असते. म्हणजे तुम्ही ठरवून वागता बोलता का? अरे नाही. आपला स्वभाव कोणासोबत कम्फर्टेबल आहे त्यावर आपली रिॲक्शन कशी असावी ह्या हिशोबाने बोलतो गं मी. जे वाटतं ते लगेच बोलून मोकळे व्हायचे असा स्वभाव आहे हिचा. राघव मनातच बोलला. पूजाचं लक्ष तिच्या हातातल्या घड्याळाकडे होतं. तीन वाजले मग निघायचे का? ती हलकेच आवाजाने विचारते. तुला उशीर होतोय का? राघव बोलला. नाही तसे नाही. तुमची अट, कुटुंबाबद्दल असलेली अपेक्षा समजली मला. गोष्टी बऱ्याच क्लिअर झाल्या ना म्हणून मी बोलले. पण तुला एकत्र राहणारे कुटुंब हवं की नको आणि त्याबद्दल तुझे मत काय आहे हे तू अजून बोललीच नाही. राघव बोलून शांत तिच्याकडे पाहत बसला. राघवने विचारलेल्या प्रश्नावर आता आपण काय उत्तर द्यावे? जे मनात आहे ते बोलून टाकावे का? पण त्यांनी वेगळे समजले तर? माझ्या मनातले बाले तर पाहिजे. तसेही त्यांना फॅमिलीसोबत सुंदर दिसणंही हवे असेल. पूजाच्या डोक्यात विचार सुरू होते आणि राघव आपल्याकडेच पाहतोय हे तिला समजले. तिने पाण्याचा ग्लास उचलला, पाणी पिले. जॉईंट फॅमिली? एक दीर्घ श्वास घेत ती बोलली. तसे पाहिले तर मोठ्या कुटुंबामध्ये राहण्याचा मला काहीच अनुभव नाही. आम्ही तीन बहिणी आणि आई बाबा एवढंच आमचं कुटुंब. त्या दोघींचे लग्न झाले, आम्ही सध्या तिघेच आहोत. पण मला काही हरकत नाही एकत्र राहण्यासाठी. एकत्र कुटुंब मला पण आवडते. पण प्रत्येक वेळी माहोल सुखी असेलच असे नाही. खूप सारे लोक म्हणजे भांड्याला भांडे लागणारच. माझा स्वभाव आहे की मला खोटं सहन होत नाही. मी मनात असते ते बोलून टाकते. पण आपल्यासमोर कोण आहे ह्याचा विचार करणंही तेवढंच गरजेचे आहे. उलट बोलून मला माझ्या मर्यादा ओलांडायच्या नाही. मी चुकले तर क्षमा मागायला तयार असेल. पण चुकी नसताना ऐकून घेणार नाही. जेवढं शांतपणे बोलता येईल ह्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. मी जसे इतरांना समजून घेईल तसे बाकीच्यांनी मला पण समजून घ्यावे एवढंच ते मला वाटतं. पण बाकी कोणी नाही आपल्या नवऱ्याने तरी कमीत कमी आपल्याला समजून घ्यावे ही इच्छा असणार माझी कायम. समजून घेऊन समजावून सांगणं हे खूप महत्त्वाचे असते. पूजा जे काही बोलली राघव शांतपणे ऐकून घेत होता. तिचा एक न एक शब्द त्याच्या मनात कोरला गेला होता. ती बोलली ते तिचे मत तिने ठामपणे मांडले होते. त्याला तिचे म्हणणे पटले होते. जिथे कुटुंब असते तिथे सुरुवात त्या दोन व्यक्तींपासून होते. त्या दोघांमध्ये एकमेकांना समजून घेण्याची क्षमता असेल तर कितीही समस्या आल्या तरी ते एकमेकांची साथ सोडू शकत नाही. नात्यांत विश्वास असावा. मनात जे काही होते ते बोलून ती शांत झाली. राघवही शांत होता. त्याच्या प्रश्नांची उत्तरं त्याला मिळाली होती. सॉरी, क्लायंटचा महत्त्वाचा कॉल आला, घ्यावा लागेल म्हणून तो कॉल उचलून थोडा लांब उभा राहिला. फोनवर बोलताना राघवची नजर तिच्यावर होती. ती शांत इकडे तिकडे पाहत कॅफे कसा आहे ते पाहत बसली. त्याला आता तिचा स्वभाव समजला होता. गोंधळली की भाव चेहऱ्यावर येतात. समोरच्याला कळू नये असे तिला वाटतं. पण राघवला मात्र ते कळायला लागले होते. कॉल संपवून राघव टेबलजवळ आला. चला मॅडम, निघायचे का? तो मस्करीत हसून बोलला. तो बिल पे करायचे आहे. आपण टीटीएमएम करूया का? पूजा बोलली. ते काय असते? राघव हसतच विचारतो. त्याला समजले नाही टीटीएमएम.
म्हणजे तुमचे तुम्ही माझं मी. ती बोलली. पण असे का? म्हणजे तुम्ही मला इथे घेऊन आला असला तरी आपल्यात अजून फायनल निर्णय झाला नाही. त्यामुळे आपण टीटीएमएम करू प्लीज. हो का? पण मी केले बिल पेड. कधी? पूजा बोलली. हे काय तू बोलत होती तोपर्यंत. पुढच्या वेळी करूयात आपण टीटीएमएम नक्की. ती हलकेच नाक मुरडत पार्किंगच्या दिशेने चालू लागली. तोही तिच्या मागे चालत होता. पूजा त्याने आवाज दिला. हां काय? तिने मागे वळून पाहिलं. ती गाडी तिकडे आहे असे हाताने तिला खुणावत होता. हं सॉरी. तो एक स्माईल देऊन गाडीपाशी गेला. ती त्याच्यामागे आली. कारचे डोअर ओपन करत ती आत बसते. तिचा मूड थोडा शांत शांत झाला होता. ते समजल्यावर तो बोलतो. आता पेट्रोलचे अर्धे पैसे तू देणार असेल तर नाही ना? तिला पुढे काय बोलावे कळत नाही. नाही नाही आता मी नाही देणार. ती गाल फुगवतच बोलली. मला वाटले म्हणशील परत टीटीएमएम. तो तिची मस्करी करत होता पण तिला राग आला. अरे देवा. डोक्याला हात मारत तो थोड्या गंभीर आवाजात बोलला. काय हो काय झाले? पूजा विचारते. टेबलवरच विसरून आली वाटतं. राघव बोलतो. आपण काय विसरलोय हे चेक करत ती हँडबॅग पाहते. मोबाईल पण आहे. तुझी स्माईल तू तुझी स्माईल तिथेच विसरून आली वाटतं. तो तिच्याकडे पाहत बोलला. तशी ती गालातल्या गालात खुदकन हसली. हसताना तू खूप छान दिसतेस. तशी ती लाजून बोटे ओठांवर घेत विंडोमधून बाहेर पाहू लागली. तिला लाजताना पाहून तो हसत गाडी सुरू करतो. मला काही हरकत नाही. कशाबद्दल? राघव बोलला. ते पेट्रोलचे पैसे अरे तुम्ही टीटीएमएमची संकल्पना माझ्या डोक्यात शिरली नाही अजून. मी ते तुला हसवण्यासाठी बोललो. तू इंडिपेंडंट मुलगी आहेस. You have all rights to pay your own bills. मुलीने कोणावर अवलंबून राहणे हे मला पण आवडत नाही. पण माझ्या होणाऱ्या बायकोने माझ्याजवळ हट्ट करावे ह्याची वाट नक्कीच पाहील. पूजा लाजली. किती स्ट्रेट फॉरवर्ड व्यक्ती आहे ती मनात बोलली. वेळ पाहिली तर कधी साडेचार वाजले त्यालाही समजले नाही. पुढे डोसा सेंटर आहे. आपण तिथे काही खाल्ले तर चालणार आहे का? पूजा बोलली. तो कार त्या डोसा सेंटरपाशी आणून थांबवतो. तू काय खाणार? राघव तिला विचारतो. स्पंज डोसा. मला खूप आवडतो. दोघेही कारमधून उतरून तिथे असलेल्या टेबलवर येऊन बसतात. ऑर्डर दिल्यानंतर थोड्या वेळात वेटर प्लेट घेऊन येतो. समोर असलेला डोसा ती आवडीने खात होती. तो तिच्याकडे पाहत राहतो. किती सिंपल मुलगी आहे. खाऊन होत तसे ती निघतात. जिथून तिला पिक केलं तिथे येऊन गाडी गाडी थांबवली. ती उतरणार तेवढ्यात कारच्या बॅक सीटवर ठेवलेली पेपर बॅग तो तिला देतो. ह्यात काय आहे? ती विचारते. घरी गेली की पहा. पण मला काही नकोय आता. मी आणले तर घेऊनच जा. तुझ्याचसाठी आणले आहे ते. चॉकलेट्स आणि एक छोटं गिफ्ट आहे. ती बॅग घेते अन उतरून डोअर बंद करते. तिला काही तरी बोलायचे आहे हे समजताच तो विंडो खाली घेतो. हां बोल ना. घरी पोचलात की कळवा मला. तो एक स्मितहास्य करून ओके बोलून निघून जातो. पूजा चालत असताना मध्येच वेदांतच्या आवाजाकडे तिचं लक्ष गेलं. माऊ माऊ तुम्ही दोघे इथे काय करताय? अगं ते आईसोबत दुकानामध्ये आलो होतो. आई कुठे आहे? पूजा बोलली. ते काय तिकडे आहे. पूजाला पाहून आई तिच्याजवळ आली. काय गं पूजा आलीस? आईचा चेहरा आनंदाने भरलेला होता. सगळे घरी आले. काय मग मॅडम कसा होता दिवस? सियाने तिची चेष्टा करत विचारले. लाजेची लाजी चेहऱ्यावर पसरली होती. हं, दिवस छान होता. मुलगा कसा वाटला तुला? बाबा गॅलरीमध्ये बसले होते. त्यांनी विचारले. आवाज आला तशी पूजाही गॅलरीमध्ये गेली. बाबा मुलगा चांगला आहे. त्यांचं खूप मोठं कुटुंब आहे. राघव सगळ्या भावांमध्ये मोठे आहे. त्यामुळे त्यांच्यावर जबाबदारी तशी आहे. राघवने कुटुंबाबद्दल जे काही सांगितले ते पूजा तिच्या बाबा न सांगता होती. पूजाला राघव आवडला होता. तिच्या बोलण्यातून बाबांना ते जाणवत होतं. तुला चालणार आहे का एकत्र कुटुंब पूजा? बाबा मला काहीच हरकत नाही. मी तुमच्या शब्दाबाहेर नाही. पण. पण आहेच का? बाबा बोलले. घरात पूजा लहान होती. तिच्या बाबांचा तिच्यावर खूप जीव होता. ती बोलत नसली तरी पूजाला पाहून तिच्या मनात काय असेल ह्याची चाहूल बाबांना लगेच लागत असे. शेवटी बाप-लेकीचं नातं असेच असते. पूजा तू काळजी करू नकोस. आपल्याला जमेल तसे आपण प्रयत्न करू. तुझ्या लग्नासाठी ज्या सेव्हिंग्ज केल्या आहेत त्यात नाही झाले तर शेतीचा तुकडा विकूयात. तू खुश राहणं आमच्यासाठी जास्त महत्त्वाचे आहे बेटा. बाबा तुम्ही काय बोलताय? जे आहे ते तुमचं. उरत्या वयात तुम्हाला आणि आईला त्यांची गरज लागणार आहे. माझ्या लग्नासाठी तुम्ही सगळेच देऊन मोकळे व्हाल हे मला नाही पटत बाबा. शेती नाही बाबा. पूजा थोड्या रागात बोलून गेली. शेवटी तिला आतून वाईट वाटत होते. आपल्या सुखासाठी आई बाबा सगळे देऊन मोकळे होतील. डोळ्यात पाणी काठोकाठ भरले होते. ती स्वतःच्या विचारात मग्न होऊन गॅलरीमध्ये बसली होती. फोनची रिंग वाजली. हॅलो पूजा. राघवचा कॉल होता. हो बोला ना. आवाजात आलेला जडपणा त्याला जाणवला. तू बरी आहेस ना? हो. तुम्ही पोहोचले का घरी? पूजाने डोळे पुसत विचारले. हो मी आत्ताच आलो घरी. फ्रेंड्सला भेटलो म्हणून उशीर झाला. आल्यावर फ्रेश होऊन तुलाच फोन केला. हो का? ती एवढेच बोलली. पूजाने पूजा त्याने तिला आवाज दिला. हो बोला मी ऐकतेय. कोणाशी तरी. स्माईल परत कुठे गायब झाली वाटतं. राघव बोलला. नाही ते डोळ्यात कचरा गेला ना म्हणून. अरे तू मला बिनधास्त बोलू शकतेस. पण जेव्हा तुला वाटेल शेअर करावे तेव्हा बोल. बाय the way gift आवडले का? राघव बोलत होता. हं सॉरी ते मी पाहिलं नाही. मग पहा आणि मी थोड्या वेळाने परत कॉल करतो. तीही ठीक आहे म्हणून फोन ठेवून देते. राघवच्या घरी. फोन ठेवून राघव खाली हॉलमध्ये आला. सगळे मस्त गप्पा मारत बसले होते. काय मग भाई कशी वाटली वहिनी आमची? रोहन दबक्या आवाजात बोलला. तसे राघवने त्याच्यावर एक कटाक्ष टाकला. भाई सांग ना रे. हृतिकने ही विचारले. अरे शांत बसा बरं. चेहरा सांगतोय त्याचा. आजीही राघवची मजा घेत होती. काय सांगतोय आजी चेहरा? राघव आजीचे गाल ओढत बोलला. राघव काय ते स्पष्ट सांग बाबा. मंगलताई बोलल्या. आई गं मला माझ्या प्रश्नांची उत्तरे मिळाली आहे. तू काळजी करू नकोस. त्याचं ते बोलणं ऐकून सगळे खुश होतात. सुमन गोड आण गं सगळ्यांचे तोंड गोड करूयात. आई अगं तिची पसंती बाकी आहे अजून. तुझ्यात काय कमी आहे? कोण तुला नाही म्हणेल? त्याला गोड भरवतं. सुमन दोन्ही हात त्याच्या तोंडावरून फिरवत माया करते. अहो तुम्ही प्रभाकररावशी बोलणं करा आता. मंगलताई दामोदरराव ना बोलते. सुमनबाई घाई नको. आजोबा त्यांना बोलले. राघव तयार झाला. त्या मुलीकडूनही होकार येऊ द्या.
तुम्ही जेवण वाढायला घ्या. पूजाच्या आवाजावरून ती ठीक असेल ना? तिच्या मनात आपल्याबद्दल नकार तर नसेल ना? काय झाले असेल तिला ह्या विचारात तो असतो. जेवण करून सगळे गप्पा मारत होते तेवढ्यात त्याचा फोन वाजतो. अरे भाई, वहिनीचा फोन का? विहान चेष्टेने म्हणाला. विहान, तू त्या दोघांसोबत त्यांच्या टीममध्ये जाऊ नकोस. मित्राचा कॉल आहे. मोबाईलची स्क्रीन दाखवत राघव त्याला बोलत फोन उचलतो आणि रूममध्ये जातो. हॅलो, हां बोल ना रे जितू. भाईचं ओरडणे आपल्यासाठी योग्य नाही हे विहान, रोहन, ऋतिकला समजेल समजले होते. कधी त्यातलं हिटलरचा जागा होईल आणि आपल्यावर फायरिंग होऊ शकते ह्याचा अंदाज त्यांना होता. पूजा काय असेल गिफ्ट पाहण्यासाठी उठून ती बॅग जवळ घेते. त्यातून गिफ्ट काढले. किती सुंदर रॅप केले आहे. Dear Pooja, a flying bird. ते वाचून पूजा लाजते. आपल्या नावाचा अर्थ छान डोकं लावले आहे मिस्टर राघवनी. गिफ्ट ओपन करते. त्यात सुंदर असे silver gold gleaming fairy bracelet होते. त्यात फुलपाखरू होतं. ब्रेसलेटकडे एकटक पाहत ती हरवून जाते. डोळ्यातले पाणी कधी गायब झाले हे तिलाच कळले नाही. आता राघव तिच्या विचारांमध्ये होता. किती छान निवड आहे. माझ्या नावाला साजेस असे गिफ्ट आहे. ब्रेसलेट घेताना त्यांनी माझा विचार केला. पूजा बेटा जेवायला चल. आईचे शब्द जेव्हा पूजाच्या कानावर आले तशी ती विचारातून बाहेर येते. हो आले आई. ब्रेसलेट पुन्हा बॉक्समध्ये ठेवून देते. ब्रेसलेट मला आवडले हे सांगावं का त्यांना आताच फोन करून? पण ते बोलले कॉल करेन म्हणून. मग मी करणं योग्य नाही वाटतं. त्यांना एवढं घ्यायची गरज नव्हती. ती स्वतःशीच बडबडत बाहेर जेवायला जाते. सगळे सोबत जेवायला बसले. गप्पा मस्ती सुरू असते पण पूजाचं लक्ष राहून राहून फोनकडे जाते. उद्या दिलीपचे ऑफिस, मुलांच्या शाळा म्हणून सिया तिच्या घरी जायला निघाली. माझे बोलणं दिलीपशी झाले की मी तुला फोन करेल मी. काळजी करू नका दोघेही. सिया आणि बाबाशी बोलून निघून गेले. बराच वेळ झाला तरी कॉल आला नाही. उद्या ऑफिस आहे. जा जाऊन आराम करा पूजा मॅडम. बाबा हसून बोलतात. पूजा खोलीमध्ये येऊन झोपते. नुकताच डोळा लागणार तेवढ्यातच तिचा फोन वाजला. मित्राशी बोलून राघव पूजाला कॉल लावतो. ती वाट पाहत असेल हे त्याला माहीत होतं. हॅलो, तू झोपलीस का? नाही, झोपणारच होते. बोला ना. सॉरी, ते कॉल करायला थोडा उशीर झाला. घरच्यांसोबत गप्पा मारत बसलो अन मग जितूचा कॉल आला, त्यामुळे उशीर झाला. ठीक आहे आणि thank you. Gift खूप छान आहे. मला वाटलंच तुम्ही बिझी असाल. पण मी वाट पाहत होते. आता कॉल येणार नाही असे वाटले मग झोपले. तुला गिफ्ट आवडलं ह्याचा मला आनंद झाला. आणि मी बोललो होतो ना कॉल करेन तुला, मग करणारच पण थोडा उशीर झाला. बरं, खूप वेळ झाला आहे झोपा आता. शांत. Good night flying bird. पूजाला ते ऐकून लाजल्यासारखं झालं. तिनं हसून पटकन फोन ठेवून दिला. तिच्या हसण्याने स्वतःला किती भारी वाटत होत आहे. तिचा चेहरा अजून डोळ्यासमोर आहे. मगाशी उदास होती, आता खुश. दोन्ही हात बाजूला करून त्यानं बेडवर अंग टाकून दिले. Pooja, my dear flying bird. एवढं बोलून राघवही झोपून गेला. कसा असेल दोघांचा प्रवास जाणून घेण्यासाठी मित्रांनो पुढील भाग नक्की बघा. आजचा भाग कसा वाटला तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या ह्या मधा माधुरी विथ स्टोरीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.